भारतीय महिला क्रिकेट टीमच्या विजयानंतर साकीनाकामध्ये केला जल्लोष. समता विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी काढली विजयी रॅली. 48 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भारताच्या महिला क्रिकेट टीमने इतिहास रचत दक्षिण आफ्रिकेवर रोमांचक विजय मिळवला आणि भारताने महिला क्रिकेट विश्वकप 2025 आपल्या नावावर केला. या भव्य कामगिरीने संपूर्ण देशात आनंदाचे वातावरण पसरले असून सर्वत्र जल्लोष सुरू आहे. या विजयाचा उत्सव साकीनाका येथील समता विद्या मंदिर शाळेत देखील उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी हातात भारताचा तिरंगा आणि महिला क्रिकेट टीमचे अभिनंदन करणारे फलक घेत संपूर्ण परिसरात विजयी रॅली काढली. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय हो भारतीय महिला क्रिकेट टीम अशा घोषणांनी शाळेचा परिसर दुमदुमून गेला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर देशाच्या विजयाचा आनंद झळकत होता. शाळेचे सचिव राजेश सुभेदार आणि कार्याध्यक्ष ज्योती सुभेदार यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली काढण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये देशाभिमानाची भावना दृढ करणे आणि महिला खेळाडूंच्या यशाचे प्रेरणादायी उदाहरण पुढे ठेवणे हा होता. भारताच्या या ऐतिहासिक विजयामुळे शाळेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्वत्र जय हो भारतीय महिला क्रिकेट टीम असा जयघोष घुमत आहे. Express news, Mumbai.